हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रीती कोळपे स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज असणार आहे वटपौर्णिमा स्पेशल व्हिडिओ. तर चला तर मग माझं आता सर्व आवरून झालेलं आहे, देवपूजाही झाली, रांगोळी काढून झाली, पूजेची सर्व तयारी झालेली आहे. आता फक्त पूजेसाठी जाण्यासाठी तयारी करायची आहे. तर चला तर मग दाखवते मी काय तयारी केली आणि कसा असणार आहे आजचा ब्लॉग. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग दाखवते काय तयारी केली ते. शकता इथे माझी देवपूजाही झालेली आहे आणि दाराच्या बाहेर रांगोळी काढून झालेली आहे. लवकरच देवपूजा वगैरे आवरून घेतलं. आता फक्त वडाला पूजायला जायचं आहे. हे बघा वटपौर्णिमा स्पेशल रांगोळी कशी वाटली वटपौर्णिमा स्पेशल रांगोळी हे कमेंट करून नक्कीच कळवा. हे बघा इथं पूजेचं ताटही माझं तयार आहे. तर हा दिवा घेतलेला आहे, साखर शेंगदाण्याचा प्रसाद घेतला, अगरबत्ती, पाणी, आंबा, खणाचं सामान, हळदी कुंकू आणि फुलं घेतलेले आहे.